हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? भरपूर दिवसांनी ब्लॉग येत आहे. मजेत ना? आज रेसिपीचं नाव आहे गाजर हलवा. तर चला, गाजर हलवा बनवते मी आज. हे बघा, मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. चला तर आता आपण बघायचे आहेत. चला, आपण गाजर सोलून घ्यायचे आहेत. धुवून घेतलेले आहेत मी, आता सोलायचे आहेत. चला. गाजर आता स्वस्त झालेले आहेत थंडी असल्यामुळे. थंडीच्या दिवसातच ते स्वस्त असतात. आता असं सोलून घ्यायचे आहेत मस्त. आता किसून घ्यायचं आहे. हे बघा, असं किसून घ्यायचं आहे. साफ करून घेतलेले आहेत. बस.
चला तर हा बघा गाजर किसून घेतलेला आहे. चला आता आपण ह्या करूया. एक पातेला घेतलेला आहे मी, हे बघा हे घेतलेले आहेत चेचून ह्याच्यामध्ये दस्त्यामध्ये. तर चला आता आपण टाकूया की गावावरून आणलेलं आहे म्हशीचा तूप, हे बघा. तर चला बघा असं आता आपण त्याच्यामध्ये गाजर टाकूया किसलेला. चला आपण आता त्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. सगळीकडे तूप लागला पाहिजे. बघा असं जास्त पण तूप चांगला नाही, मग तर तूप तूपच होतो, म्हणून मी थोडासाच टाकलेला आहे तूप. असा मिक्स करून घ्यायचा आहे. चला मी आता एक करून घेतलेला आहे मिक्स. आता आपल्याला दूध ठेली टाकायचं आहे, पाणी टाकायचंच नाही त्याच्यामध्ये. बघा मस्त की झालेला आहे.
एक अख्खी दुधाचे ठेले मी टाकत आहे त्याच्यामध्ये. वेलची पूड टाकायची आहे, मी करून ठेवलेलीच आहे. 2 चमचा टाकायची आहे वेलची. मस्त वास येतो, सुगंध येतो, खायला पण छान वाटतं. आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. छोटा चमचा आहे म्हणून 3-4 टाकत आहे. नंतर आपल्याला हे टाकायचे आहेत, मी कापून घेतलेले आहेत काजू बदाम. चारोले घेतलेले आहे. तर चला आता आपण त्यांना मिक्स करूया सर्व एकत्र. सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आता त्याला मस्तपैकी उकली येऊन द्यायचे, शिजून द्यायचे 5-10 मिनिटं. तर चला आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. उकली यायची तयारी झालेली आहे. चला तर आता आपण बघूया. बघा उकली आलेलीच आहे. कमी ह्याच्यावरती ठेवायची आहे त्याला. बघा मस्त सुगंध सुटलेला आहे घमघमीत.
चला तर बघूया आपला आता झालेला आहे. हा बघा गाजर हलवा, हे बघा. चला तर मग चला तर बघूया कसं झालेलं आहे.
एक नंबर. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जय सद्गुरू. थंडी आहे, थंडीमध्ये तुम्ही आवर्जून खा. गाजर हलवा बनवलेला आहे, हे बघा, लय भारी आहे, एक नंबर. चला बाय बाय.